यह है Marathwada News Network और आप देख रहे हैं Marathwada News.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. खर तर आज किनवटमध्ये येताना मला वाट
साहेब, आम्ही तुम्हाला आमदार देऊ, आम्हाला मंत्री द्या.
म्हणजे नक्कीच नक्कीच पवार साहेबांना मी हे सांगतो, जसं आपल्याकडे होतं तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, असं नेताजी सुभाषचंद्र बोस साहेबांनी आवाहन केलं होतं. गड्या हो, 2019ला तीच तर अपेक्षा होती. 2019ला थोडक्यात झालं, जेव्हा सगळे निवडून आले, निकाल लागला, तेव्हा मी आधी किनवटमध्ये शिवस्वराज्य यात्रेला येऊन गेलो होतो. मी प्रामाणिकपणे सांगतो, 2019ला थोडक्यात जी बारी हुकली, जेवढं दुःख तुम्हाला झालं, जेवढं दुःख नाईक साहेबाला झालं, तेवढंच दुःख मला झालं होतं की हा किनवटचा वाघ खरं तर विधानसभेत तेव्हाच पाहिजे होता. तेव्हा काळजी करू नका, तुमच्या वतीनं मी स्वतः पवार साहेबांकडे वकिली करल, किनवटला लाल दिवा आला पाहिजे. पण तो लाल दिवा येण्यासाठी तुम्ही प्रदीप नाईकांचा विजय तेवढा दिमाखदार साकारला पाहिजे, एवढीच तुम्हाला विनंती करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे विधान परिषदेचे माजी आमदार माझे स्नेही ख्वाजा बेग, जिल्हाध्यक्ष भगवान पाटील आलेगावकर, ज्योतिबाराव खराट, पवार पक्षाचे, शिवसेना उद्धव साहेब ठाकरे पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे सर्वच आजी माजी पदाधिकारी, सगळे पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण, पुन्हा एकदा सगळ्यांना जय शिवराय, जय सेवालाल, जय बिरसा, जय आदिवासी. आणि पत्रकार बांधवांना खरोखर ही एक ऐतिहासिक सभा, खरं तर तुम्ही आज याचं वार्तांकन करताय, कारण जेव्हा नांदेड जिल्ह्याच्या इतिहासात लिहिलं जाईल की जेव्हा नांदेड जिल्ह्यामध्ये भूमिका बदलण्याची गोष्ट होत होती, तेव्हा नांदेड जिल्ह्यामध्ये हा किनवटचा ढाण्या वाघ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सोबत निष्ठेनं उभा राहिला. आज आद्य क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची जयंती आहे, त्यांना विनम्र अभिवादन करतो.
आणि प्रामाणिकपणे सांगतो, ही निवडणूक आज महाराष्ट्रभर फिरत असताना एक गोष्ट जी समोर येते ती ही निवडणूक फक्त विधानसभेची राहिली नाही, ही निवडणूक फक्त आमदार निवडून देण्याची राहिली नाही, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची निवडणूक झाली आहे. म्हणजे किनवट विधानसभा मतदारसंघामध्ये कमळवाले आले होते आणि जर विद्यमान लोकप्रतिनिधी, लोकांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी काय गावागावात जाऊन मुके घ्यायचे का म्हणत असेल आणि मायबाप मतदारांचा असा अपमान करत असेल तर मतदाराच्या काठीला आवाज नसतोय, सुजल्यानंतर कळतंय मारलंय कुठे. आणि त्यामुळे जर अशा पद्धतीनं मतदारांचा अवमान केला जात असेल तर मायबाप मतदारो, तुम्हाला 20 तारखेला तुमच्या मतदानातून तुमचा स्वाभिमान दाखवून द्यायचा आहे की किनवटच्या स्वाभिमानी भोळ्या भाबड्या जनतेला असं कोणी गृहीत धरू शकत नाही, अशा पद्धतीने माता भगिनींसमोर त्यांचा कोणी अवमान करू शकत नाही. आणि जर असा उन्माद आला असेल तर तो उतरवून मिळेल याची हमी, याची खात्री तुम्हाला घ्यावी लागेल. कारण या भारतीय जनता पक्षाने म्हणजे आज बिरसा मुंडांची जयंती आहे, पण माझ्या आदिवासी बांधवांना हे ठाऊक आहे की सातत्यानं जल, जंगल आणि जमीन यांच्यावर ज्यांचा अधिकार आहे त्या माझ्या आदिवासी बांधवांना भारतीय जनता पक्षाचे लोक आणि हे कमळवाले त्यांना आदिवासी नाही वनवासी म्हणतात. वन हक्क कायद्यासारखे कायदे आणून माझ्या आदिवासी बांधवांना त्यांच्या हातून जल, जंगल, जमीन काढून घेण्याचा प्रयत्न होतो. आणि हे होत असताना जेव्हा अशा दबावापुढे झुकायचं नाही, लढायचं याचं प्रतीक आहे ते म्हणजे वीर क्रांतिकारक बिरसा मुंडा आहे. त्या बिरसा मुंडाजींची तुम्हाला आण आहे की आपल्याला लढायचंय ते आपल्या स्वाभिमानासाठी लढायचंय. आज महाराष्ट्रातली जर परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रभर फिरताना जाणवतं गावागावात अगदी 25-30 उलटून गेलेले तरुण, अगदी 30-35 उलटून गेलेले तरुण आहेत, पण अजून लग्न झालेली नाही. लग्न झाली नाहीत का तर हाताला काम नाही आणि कामाला दाम नाही अशी परिस्थिती आहे. आणि असं असताना भारतीय जनता पक्षावाले करतायत काय? दोन पक्ष फोडले मराठी माणसांनी निर्माण केलेले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना फोडली, माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी निर्माण केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आपण आतापर्यंत पाहिलं होतं, पायातली चप्पल विकत घेता येते, अंगातला शर्ट विकत घेता येतो, हातातला मोबाईल विकत घेता येतो, पण मंत्री आणि आमदार सुद्धा विकत घेतले जातात हे दाखवलं कोणी तर भारतीय जनता पक्षाने दाखवलं. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाला जी सुसंस्कृत राजकारणाची परंपरा होती, या राजकारणाची नासाडी करण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर ते या कमळवाल्यांनी केलं. आणि त्यामुळे त्यांना आता ही जागा दाखवून द्यायची वेळ. म्हणजे पक्ष फोडले, चिन्ह पळवली आणि हे सगळं केल्यानंतर जे सरकार आलं त्या सरकारनं नेमकं तुम्हाला मला दिलं काय? विचार करा, जे काही दिलं ते एका हाताने द्यायचं आणि 10 हाताने काढून घ्यायचं, अशी यांची गत आहे भावा. म्हणजे जेव्हा तू बसला होता दिवाळीला तेव्हा समोर लागत होते पोस्टर, ही योजना आणली, ती योजना आणली, ती योजना आणली, तुमच्या कष्टाचे, तुमच्या घामाचे, तुमच्या टॅक्सचे जेव्हा पैसे जात होते त्यातल्या 700 कोटी रुपये खर्च करून जाहिराती येत होत्या, पेपरमध्ये जाहिराती येत होत्या, डिजिटल लागत होते, वेगवेगळ्या टीव्हीवर जाहिराती दिसत होत्या. असाच एक माणूस समोर बसला होता, त्याला सांगत होतं एवढं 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 आले, मागून एकाने चप्पल काढून घेतली, दुसऱ्यानी पेन काढून घेतला, तिसऱ्यानी मोबाईल काढून घेतला, चौथ्यानी गळ्यातली चेन मारली आणि पाचव्यानी खिशातला बटवा.
न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा.